बदलापूर शहराला काळीमा फासणारी एक घटना जी आहे बदलापूरमध्ये घडलेली आहे. आपण बघितलं काल बदलापूरमध्ये स्वीकृत नगरसेवक आणि उपनगराध्यक्ष पदाच्या निवडणूक जे आहेत त्या पार पडल्या आणि याच निवडणुकीमध्ये भाजपाचे एक स्वीकृत नगरसेवक म्हणून एक जे आहेत उमेदवार त्यांना संधी मिळाली आणि याच द्वारे जे आहेत आज आपण या लाईव्हच्या माध्यमातून एक महत्वाच्या विषयावरती चर्चा करत आहोत. आपण काही महिन्यांपूर्वी बघितलं बदलापूर शहरामध्ये एक जे आहे अत्याचार प्रकरण घडलं होतं आणि त्याच अत्याचार प्रकरणातील एक आरोपीला भाजपाच्या माध्यमातून स्वीकृत नगरसेवक म्हणून संधी मिळालेली आहे. बॅनर आपण जर बघत असाल तर मोठे मोठे बॅनर देखील बदलापूर शहरामध्ये झळकताना आपल्याला बघायला मिळत आहेत. या संदर्भात जे काही आंदोलन घडले होते त्या आंदोलनामध्ये सहभागी संपूर्ण बदलापूरकर झाले होते आणि त्यामधूनच एक म्हणजे स्वप्नील सर आपल्यासोबत असणार आहे. स्वप्नील राजे शिंदे त्यांच्याशी संवाद साधूया आपण, काय बोलतायत ते बघूया. काय बोलाल सर, या प्रकरणात बदलापूर शहर कुठल्या दिशेने वाटचाल करतंय?
मॅडम, बोलायला काय काय ठेवलंय आता, कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा, हा मला आता प्रश्न विचारायची वेळ आलेली आहे. बघा, सर्वप्रथम तुमच्या माध्यमातून काल नारी शक्तीचा विजय झालाय बदलापुरात. दोन दोन महिला ज्या रुचिताताई आणि दामले मॅडम या नगराध्यक्ष आणि उपनगराध्यक्ष पदाचा त्यांनी पदभार स्वीकारला. आज त्याच बदलापूरमध्ये स्वतः दामले मॅडम या आंदोलन जे इथे झालं, जन जे लोक भावनेतून इथं आंदोलन झालं त्या ह्याच्यात त्या स्वतः सहभागी होत्या. आज त्यांचंच सत्ता आले बदलापुरात. त्या उपनगराध्यक्ष असताना सुद्धा असा एखादा विषय येतो आणि जे त्या ह्याच्यात संशयास्पद आरोपी होते किंवा त्यांच्यावरती काय गुन्हे दाखल होते या विषयासंदर्भातले, त्याच माणसाला स्वीकृत पद दिलंय. म्हणजे ज्या लोकांनी इथे बदलापूरकरांनी ज्या चिमुकल्यांसाठी जो इथं आंदोलन केलं, अख्खं बदलापूर शांत नव्हतं अक्षरशः. आज त्या लोकांच्या भावनेचं काय? आज लोकांनी कोणाकडे दाद मागायला जायची? आज ज्यांची सत्ता आले त्यांनी त्यांच्यात बदल बीजेपी भारतीय जनता पक्षाकडे कितीतरी चांगले चांगले लोक आहेत. आम्ही पण मागच्या पंधरा वर्ष इथं राजकारणात थोडेफार सक्रिय असताना बघत आलोय. भरपूरसे नेते असून देखील यांनाच उमेदवारी का आणि यांनाच स्वीकृत म्हणून का? त्यांच्याकडे बाकीचे उमेदवार नव्हते कोण? म्हणजे कॉन्ट्रोवर्सी करायची, आमची सत्ता आहे, आम्ही म्हणू तो कायदा आणि हम म्हणे आम्ही म्हणू तसंच होणार. आज इतके चांगले लोक असताना सुद्धा त्यांच्यावरती ही वेळ काय यावी की आज त्यांना अशा माणसाला पद द्यावं लागू?
भयंकर प्रकार खरं तर बदलापूर शहरामध्ये घडतो आहे आणि स्वीकृत नगरसेवक म्हणजे सर कुठेतरी आपण कुडगाव बदलापूर नगर परिषदेमध्ये संशयास्पद आरोपी असू द्या, गुन्हेगार असू द्या, त्यांना स्थान देतो आहे असं म्हणायला हरकत नाही.
मॅडम, असं म्हणण्यापेक्षा बघा ना, स्वीकृत नगरसेवक म्हणजे काय, जे जे निवडून आलेले पन्नास जण असतील किंवा त्यांचं आता बहुमत होतं ते पंचवीस सव्वीस जण असतील, त्या सव्वीस जणांनी त्यांच्यापैकी दिलेला एक चेहरा.
आज जनमत जे आम्ही इलेक्शन लढलो, मी स्वतः इलेक्शन लढवली, मी पडलो, आमचा पराभव झाला, पराभव झाला, आम्ही मान्य केला, आम्ही आमच्या कामाला लागू परत, आम्हाला जनतेने नाही स्वीकारलं असं समजू. पण यांच्या विरोधात जनता रस्त्यावरती होती ना काही दिवस अगोदर. मग जनतेने जर नाकारलेला माणूस असेल त्याला तुम्ही पंचवीस सव्वीस जे सभासद आहेत, जे आमचे मित्रपरिवार किंवा आमच्या काय म्हणतात ते विरोधी पक्षातील लोक असू देत किंवा मित्र पक्षातील लोक असू देत, कधी काळी आम्ही पण एक होतो, सेना बीजेपीची युती होती बदलापूरमध्ये असो, पूर्ण महाराष्ट्रात असो. आज त्यांच्यावरती ही वेळ काय यावी की या माणसाला त्यांनी स्वीकृत नगरसेवक घेतलं. माझं तुमच्या माध्यमातून आमदार साहेबांना एक निवेदन असेल की आमदार साहेब, तुमच्याकडे खूप चांगली चांगली माणसं आहेत, म्हणजे राजन घोरपडे असू देत, बदलापूर शहराचे सर्वे सर्व माजी नगराध्यक्ष किंवा अजून त्यांचे खूप सारे पदाधिकारी आहेत त्यांच्याकडे, किंवा आता जे नवीन झालेले नगरसेवक आहेत त्यांचे, जे आमच्या पण परिचयाचे आहेत, आमचे मित्र परिचय, पण त्यांच्याकडे आज एवढी वेळ यावी की या माणसाला त्यांना स्वीकृत नगरसेवक करण्याची वेळ यावी. आज आज बदलापुरातून सव्वीस म्हणजे त्यांच्या युतीला सव्वीस जागा मिळाल्यात एकोणपन्नास पैकी आणि त्यांचा नगराध्यक्ष अशी सत्तावीस जवळजवळ, तरी पण ही वेळ यावी. आज त्यांच्याकडे माणसं नाहीयेत, तरुण माणसं नाहीयेत किंवा ज्येष्ठ माणसं नाहीत की ज्यांना स्वीकृत देता येईल. अशी खूप सारी माणसं होती. यांना हम करे सो कायदा अशाने चालायचा आहे. गुन्हेगारी असो काही असो, तुम्ही भारतीय जनता पक्षात जा, वॉशिंग पावडर मध्ये धुतले जा, तुम्हाला सगळं काही मिळून जाईल. बाकीच्या लोकांनी आयुष्यभर कामं करत राहायची, हीच आहे आत्ताची संकल्पना थोडक्यात असं म्हणावं लागेल. आता
तुम्ही सुद्धा या आंदोलनामध्ये सहभागी होता आणि आंदोलनामध्ये सहभागी असलेल्या अनेक नागरिकांवरती, सर्वसामान्य नागरिकांवरती सुद्धा गुन्हे दाखल झाले होते. कित्येक महिने त्या नागरिकांनी जे आहे ते गुन्हे त्यांच्यावर घेऊन ते आरोप सहन करत गेले. आता कुठेतरी त्यांच्यावर सुद्धा हा अन्याय होतोय का?
अजून देखील त्या ते जे गुन्हे दाखल झाले होते ते अजून देखील गुन्हे त्यांच्यावरती तसेच आहेत. ते गुन्हे काय सरकार राज्य सरकारने मागे घेतलेले नाहीयेत. रेल्वेचे गुन्हे काही जणांवरती दाखल झाले, काही जणांवरती इथले आदर्श शाळेचे गुन्हे दाखल झाले. आज केंद्रात राज्यात दोन्ही ठिकाणी सत्ता भारतीय जनता पक्षाचीच आहे. आज बदलापुरात पण भारतीय जनता पक्षाची सत्ता आली. आज तरी पण बदला सर्वसामान्य बदलापूरकरांवरती गुन्हेच आहेत ना. आज आमचे सहकारी असू देत, आमचे मित्रपरिवार असू देत किंवा आमच्या परिचयाचे भरपूरसे लोक असू देत, अक्षरशः यांना गाड्यात भरून भरून कुठून कुठून उचलून उचलून शोधून आणले आणि गुन्हे दाखल केलेत. आज आम्ही होतो त्याच्यात, नशिबानी काय आमच्यावरती गुन्हा दाखल नाही झाला असंच म्हणावं लागेल आता की आम्हाला चुकून सूट दिली असेल त्यातून. पण आज सर्वसामान्य जी माणसं आहेत ज्यांनी कधी आयुष्यात कोर्ट बघितलं नाही, पोलीस स्टेशन बघितलं नाही, त्या सर्वसामान्य घरातला माणूस जो झालेला प्रकार होता त्याच्याबद्दल रोष व्यक्त करण्यासाठी इथं आला आणि त्याच्यावरती गुन्हे दाखल झाले.
सामान्य, एकदम सर्वसामान्य जो व्यक्ती आहे,
ते गुन्हे तसेच असताना त्या गुन्ह्यांसंदर्भात एखादी किंवा गुन्ह्याविषयी एखाद्या माणसालाच आज बदलापूरकर डोक्यावरती घेऊन नाचतायत. अजून अजून शोकांतिका काय असायला पाहिजे राजकारणाची, याच्यापेक्षा किती खाली जाणार आहे राजकारण. म्हणजे आपण म्हणतो की नवीनांनी राजकारणात यायला पाहिजे किंवा नवीन लोकांनी चांगला बदल घडवायचा असेल तर सुशिक्षित तरुण असू देत, या लोकांनी यायला पाहिजे, म्हणजे राजकारणातला चिखल साफ होईल. आता चिखल साफ करण्यासाठी यांना घेतलंय की चिखल वाढवण्यासाठी घेतलंय? आता हे सर्वसामान्य जनता बदलापूरकर देतील याची उत्तरं. जे मला वाटलं ते राजकीय पक्ष सोडा, एक सर्वसामान्य माणूस, मी स्वतः त्या आंदोलनात इथं सहभागी होतो म्हणून मी आहे. तुमच्या माध्यमातून मी आता भारतीय जनता पक्षाला सुद्धा हा प्रश्न विचारला की साहेब, तुमच्याकडे एवढे सगळे नेते असताना सुद्धा तुम्हाला तुमच्यावर ही वेळ का आली?
तर असं वाटतं का की स्वतः जे नगराध्यक्ष आहेत, उपनगराध्यक्ष आहेत, ते स्वतः महिला राज जो आहे आता कुळगाव बदलापूर नगर परिषदेवरती आलाय आणि त्या स्वतः सुद्धा सगळे आंदोलनात सहभागी होते, कारण चिमुकल्यांचं प्रकरण होतं आणि ते सुद्धा रस्त्यावर उतरून त्यांना न्याय देण्यासाठी इथे होते आणि आता कुठेतरी त्यांच्याच हाताने त्यांचा त्या संशयास्पद आरोपींचा सत्कार होतोय.
आता आता ह्याचं उत्तर तुम्हाला त्या स्वतः देऊ शकतील. दामले मॅडमना मी स्वतः बघितलं, इथं त्या आंदोलनात सहभागी होत्या, अग्रेसर होत्या. त्यांच्यात पुढाकाराने असं म्हणता येईल की त्यांच्यासोबत असलेला त्यांचा एक ग्रुप होता की त्या लोक तिथे बसले होते आणि अक्षरशः पोट तिडकीने हा विषय मांडत होते किंवा भांडत होते या विषयासाठी. पण आज त्या तिथे असताना सुद्धा आज ही वेळ बदलापूरकरवरती यावी. आता तुम्हाला जर भेटल्या दामले मॅडम तर त्यांना आमची एक सर्वसामान्य नागरिक बदलापूरकर म्हणून, राजकीय पक्षाचा, युवा सेनेचा शहर अधिकारी या नात्याने नाही, पण एक सर्वसामान्य बदलापूरकर म्हणून माझ्याकडून ही तुम्ही विनंती करा की दामले मॅडम तुम्ही तिथे असताना सुद्धा अशा गोष्टी कशा काय होऊ शकतात. आता नव्याने त्यांच्या पक्षात पदार्पण केलेल्या, ज्यांचा मनसेतून त्यांच्या पक्षात प्रवेश झाला, त्या सुद्धा इथे आंदोलनाला उपस्थित होत्या. अजून भरपूर नावं घ्यायची तर मला कोणाची नावं घ्यायची गरज नाही. अख्ख्या बदलापूरकरांनी बघितलं इथे कोणी आंदोलन केलं आणि कोण कोण होते. अख्खं बदलापूर इथे होतं, सत्ताधारी असोत, विरोधक असोत, सगळं बदलापूर इथे होतं. आज तरी पण ही वेळ काय यावी? आणि लोक आता लोकांना पण बोलून काय फायदा नाही. आज तुमच्याच माध्यमातून काही दिवसापूर्वी बातम्या प्रदर्शित केल्या जात होत्या की बदलापूरकर विकले जात आहेत का, कोण पैसे वाटतोय, कोण काय करतोय. आता हे पैसे घेऊन किंवा पैसे देऊन वोट करायला लावणारे आणि पैसे घेऊन वोट करणारे याच्याबद्दल प्रश्न विचारू शकतात.
आपण बघत आहात कोणीतरी समोर येऊन या विषयावरती आवाज उचलत आहे. आपण सकाळपासून बघतोय प्रसार माध्यमांवरती जेव्हापासून स्वीकृत नगरसेवकाची संधी एक अशा व्यक्तीला मिळालेली आहे ज्यांचं खूप मोठं प्रकरण जे बदलापूर शहरामध्ये अत्याचाराचं घडलं होतं त्याच्यामध्ये नाव आहे आणि त्यांना ही संधी मिळाल्यावरती बदलापूरकरांचा सुद्धा आक्रोश जो आहे तो आपल्याला बघायला मिळतोय. मात्र आता बदलापूर शहर जे आहे जे सुसंस्कृत शहर आहे म्हणून ओळखले जातं, छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा आपल्या बदलापूर शहराला आहे आणि त्या ठिकाणी कुठेतरी गुन्हेगारीला आपण स्वतःहून आमंत्रण देतो आहे का, आणि ते सुद्धा सभागृह असू द्या किंवा कुळगाव बदलापूर नगर परिषदेमध्ये स्थापन करतोय का?
मॅडम बघा, गुन्हेगार ठरवायचा अधिकार कोर्टाला आहे, ते कोर्ट ठरवेल. ते जो काय निर्णय असेल तो जेव्हा येईल तेव्हा लोकांना मान्य करावा लागेल, तो काही असेल तरी त्याच्यात मला पडायचं नाही, ते न्यायप्रविष्ट विषय असल्यामुळं. पण आमचं सर्वसामान्य नागरिक म्हणून एकच मत आहे की आज इतकी सारी लोक असताना पण आमचं काय त्या वैयक्तिक नावाला कोणाच्या विरोध नाहीये, म्हणजे लोकांच्या मनात गैरसमज होऊ नये की त्या एका नावाला विरोध आहे असं. आज तुम्हाला लोकांनी कौल दिलाय ना, जनमत तुमच्या बाजूनी दिलंय. आज तुमच्याकडे लोक नाहीयेत, तुमच्याकडे भरपूरशी लोक आहेत की ज्यांनी निवडणूक लढवली आणि पडले असतील. आज मला वाटतं शिवसेना एकनाथ शिंदे या पक्षाच्या मला वाटतं एक पडलेले उमेदवार होते त्यांचे चतुरे म्हणून, त्यांना स्वीकृत दिलं त्यांनी. म्हणजे त्यांनी त्यांच्या माणसाला जो पडला होता त्याची जाण ठेवून त्याला दिलं, किंवा जो त्यांचा निर्णय असो, जे निवडून आलेत ज्यांना अधिकार आहे हे स्वीकृत नगरसेवक नेमण्याचा किंवा ज्या पक्षाला, त्यांनी त्यांची त्यांची माणसं दिली. आज प्रभाकर पाटलांना संधी मिळाली, ज्यांनी तुकाराम म्हात्रे यांच्या विरोधात निवडणूक लढवली होती त्यांनी. पण आज भारतीय जनता पक्षाकडे का सगळेच्या सगळे एकोणपन्नासच्या एकोणपन्नास जण निवडून आले आलेत तर बावीसच ना, उरलेला कोणाला पण संधी दिली असती चालली असती. ज्या माणसावरती कॉन्ट्रोवर्सी क्रिएट आहे अशाच माणसाला मोठं करण्याचं काम बीजेपी करत राहते आणि याच्यावरती आता बदलापूरकर व्यक्त होतील जसं जमेल तसं. मी एक सर्वसामान्य बदलापूरकर पालक म्हणून या आंदोलनात सहभागी होतो. आम्ही कुठेही पक्षाचे झेंडे घेऊन आलो नव्हतो. हा सर्वसामान्य बदलापूर बदला बदलापूरकर म्हणून माझा नगराध्यक्षांना, उपनगराध्यक्षांना आणि जे सत्तेत बसलेत पन्नास जण, ज्यांना ज्यांना लोकांनी निवडून दिलंय अशा लोकांना, स्वीकृत लोकांना नाही, ज्यांना लोकांनी निवडून दिलंय त्यांना माझा तुमच्या माध्यमातून प्रश्न आहे की खरंच गरज होती का याची?
सर्वसामान्य नागरिक, ज्या मतदारांनी या मतदान प्रक्रियेमध्ये, या निवडणुकीमध्ये पैसा घेतलेला आहे आणि मग आपली मतं दिलेली आहे, खरंच तो मतदार यंदाच्या वेळेस हे जे काही बदलापूर शहरामध्ये चाललं आहे त्याच्यावरती त्याचा आक्रोश व्यक्त करेल का? आता तरी पुढे येईल का? बोलू शकेल का? खूप असे प्रश्न आहेत. तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत नक्कीच व्यक्त करत चला. आणि खरंच आपण बघत आहोत या ठिकाणी की नागरिक पुढे येऊन बोलतायत म्हटल्यावरती पुढे काय प्रकार होणार आहे ते बघणं खरंच गरजेचं ठरणार आहे. तुमच्या प्रतिक्रिया देखील नक्कीच येऊ द्यात. बघत रहा आपले बदलापूर. स्वप्नालीसह धन्यवाद.